Hello friends, good morning. तर तुम्हाला दिसतच आहे की मी त्या फोटोमध्ये काय काय केलेलं आहे खाण्यासाठी. तर मी पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल. तर मी काल, सॉरी, परवा दिवशी मॉर्निंगला मेथीची भाजी आणि चपाती बनवली. तर मेथीची भाजी थोड्याशा वेगळ्या स्टाईलने बनवली होती. तुम्ही पण कधी तर बनवली असेलच किंवा नसेल बनवली तर ट्राय करा. तर त्यासाठी मी लसूण, खोबरं, अद्रक आणि शेंगदाणे सगळं काही भाजून वगैरे घेतल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि त्याचं पेस्ट वगैरे छान बनवली. तर मेथीची भाजी चांगली कढईमध्ये जिरे मोहरी टाकून अगोदर परतून घेतली आणि त्याच्यामध्ये नंतर हे जे ग्रेव्ही तयार केली होती शेंगदाण्याच्या कुटाची ते ते टाकून घेतली आणि नंतर मग पीठ वगैरे मळून चपात्या बनवायला घेतल्या. आणि चपात्या बनवताना कोणी कशा उंडा बनवतं, कोणी कसा हे बनवतं, तर त्याच्यानुसार चपाती फुगते. तर मला तर आवडते चपाती फुगलेली आणि माझी माझी पण चपाती फुगते. तर मी आता व्हिडिओ बनवत होते, स्टँडला नव्हता मोबाईल लावलेला, सो मी असंच एकाच हातामध्ये मोबाईल पकडून व्हिडिओ बनवला. तर नंतर मग चपात्या वगैरे पूर्ण केल्याच्या नंतर सगळं काम वगैरे आवरून घेतलं, कपडे वगैरे धुवून. तर दुपारी बोर झालं म्हणून मग दिदीच्या घराकडे निघाले. मग तिथं गेल्याच्या नंतर तरी थोडंसं चांगलं वाटतं. आणि गेले तर काय, दिदीच्या दरवाजाची कडी लावलेली दिसली. मी म्हणलं दिदी कुठे गेली? खाली जर पार्किंगमध्ये तर दिदी आणि मम्मी नव्हत्या. कुठून तर आवाज यायला मला पण कळच ना कुठं आहेत त्या. मग मला वाटलं एखाद्या वरती टेरेसवरती गेले असलं तर काय सांगा. मग मी नंतर पाहून जाऊन पाहिलं तर तिथं फोर्थ फ्लोअरला त्या आमच्या ओळखीच्या काकू आहेत, त्या जवळच्याच आहे, त्यांच्या घरी बसल्या होत्या जाऊन. तर मग नंतर खाली आलोत. मग थोड्या वेळाने 7 वाजले होते आणि ओवीनं आणि तिच्या मम्मीनं देवाला दिवा वगैरे लावून घेतला होता.
तिला खूप आवडतो श्री स्वामी समर्थचं जप वगैरे करायला आणि ती खूप करते पण.
तर बघू शकता तुम्ही ओवी कसं टाळ्या वाजवत आहे आणि तिला खूप आवडतं स्वामी समर्थचं वगैरे.
आणि नंतर बघा अगरबत्ती वगैरे घेऊन कसं मम्मीच्या मांडीवर जाऊन बसले.
आणि उघडीच होती ती, म्हणजे तिला खूप गरमी होती, सो तिनं ड्रेस पण काढून टाकले होते. नंतर मग देवाची पूजा वगैरे आम्ही रात्री केली आणि नंतर मग मी सकाळी मळलेलं पीठ जरा जास्तच मळलं होतं गव्हाचं. मग दीदी म्हणली आपण वरणफळं बनवूयात. तिनं मग डाळ वगैरे टाकली कुकरला आणि नंतर मग आम्ही वरणफळं वगैरे बनवायला घेतले. तर मी हेच सांगणार होते की वरणफळं बनवले आम्ही तर खूप छान लागतात. तर त्यासोबत जर शेंगदाण्याची चटणी असेल तर जास्तच मजा येते. पण आम्ही शेंगदाण्याची चटणी नव्हती खाल्लेली, कारण फक्त वरण आणि फळंच खाल्ले नंतर. आणि सगळं काही आवरून वगैरे आम्ही बसलो होतो निवांत मग. आणि ओवीला पण खूप आवडतात वरणफळं, तर तिनं पण खूप खाल्ले आणि तिला जास्त वरण आवडतं. तर तिनं काय करत होती, ती मोठ्या पळीनंच वरण पित होती. आणि मला पण आवडतात वरणफळं, दिदीला पण आवडतात. तर आम्ही दोघी तिघींनी मस्त वरणफळं वगैरे एन्जॉय केले. आणि नंतरनी थोडं मोबाईल वगैरे बघितला आणि पाहू शकतात तुम्ही व्हिडिओमध्ये की वरणफळं कसे तयार केले वगैरे. तर दिदीनं सर्वात पहिले तर कुकरमध्ये वरण घातलं आणि नंतर मग ते मळलेल्या पिठाचे वरणफळं बनवले. तर तिने एकटीनेच बनवले होते फळं, मी नाही बनवले, मी फक्त व्हिडिओ काढायचं काम केलं. आणि तर कसं म्हणजे सगळेजण सोबत वगैरे असले तर खूप मजा येते. एकटीला मला इथं रूमवर पण मला पण करमत नाही, दिदीला पण तिच्या तिकडं फ्लॅटमध्ये करमत नाही. मला पण ती सारखं म्हणत असते येत जा म्हणून. मी तिला म्हटलं तू येत जाय, पण तिनं म्हणते नाही तू येत जाय, माझं स्वतःचं घर आहे आणि किरायाच्या घरामध्ये कसं असतं की घरमालकाला कुठलं आवडत नाही, म्हणून मग तिनं मला स्वतःलाच मलाच बोलवते आणि तिचं स्वतःचं घर आहे ना त्याच्यामुळं. तर मग नंतर तिनं वरणफळं बनवले. तुम्ही पाहू शकता कसे होते ते. तुम्हाला कुणाला माहीत नसतील तर बघून घ्या कसे असतात वरणफळं, कारण कुठल्या कुठल्या साईडला वरणफळं वगैरे बनवत नाहीत. पण आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये किंवा बनवतात, भरपूर ठिकाणी बनवतात, पण काही काही ठिकाणी नाहीत बनवत. सो बघू शकता तुम्ही कसे असतात वरणफळं. हे फळं बनवायचे नंतर फक्त वरणासोबत ते खायचे. बघा असे असतात, म्हणजे छोटे बाऊल वगैरे कसे असतात त्याच्यासारखं असतात ते फळं, गोल गोल. नंतर मग दिदीने एक शिट्टी काढली कुकरमधून, पण ते काय झालं की 2-3 फळं तसे तुटले तुटले, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम, आम्ही तरी पण खाल्ले. बघा ती ओवीचं ओवीची एकच गडबड पळीने पित होती. आणि नंतर मग नाईटला मी झोपलो मग. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला म्हणजे काल माझ्या रूमवर आलो मी आणि ओवी. दिदी म्हटली मी तोपर्यंत तिकडं आंघोळ वगैरे करून घेते, कपडे भांडे करून घेते, तुम्ही तोपर्यंत ओवीला घेऊन जा. तर मग मी इकडं ओवीला घेऊन आले. आणि मग तुम्ही पाहू शकता माझं घर. ह्याच्या अगोदर पण तुम्ही व्हिडिओमध्ये वगैरे पाहिलेलं आहे माझं घर. तर कसं वाटतं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दीदी आणि मी जवळजवळच राहतो, सो आम्हाला यायला पण काही एवढं वाटत नाही. मग सर्वात पहिले तर मी दुकानातून आणला होता दुधाचा पुडा येते वेळेस, मी आणि ओवी येते वेळेस तेव्हा आणला होता दुधाचा आणि बिस्किटचा पण पुडा आणला होता. तर मग नंतर मी दूध वगैरे गरम करायला ठेवलं आणि नंतर वरण भात पण लावलं कुकरमध्ये, कारण आता भाजी पण बनवायचं कंटाळा आला, तर मग वरणच बनवलं आज. वरण भात आणि चपाती बनवली होती. तर ओवीसाठी सपक वरण ठेवलं होतं. आणि मी काय केलं तुम्ही पाहिलं असेल तर व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी इकडच्या गॅसवरचं इकडे उचलून ठेवलं, कारण सोपं पडतं चहा वगैरे इकडंच करायला, म्हणून मग इकडच्या गॅसवर कुकर ठेवलं आणि इकडच्या गॅसवर दूध ठेवलं. तर मग मी नंतर आणि मला चहा पण आवडतो, तर मॉर्निंगचं रुटीन म्हणजे चहा पिल्याशिवाय काही होतच नाही. चहा पिला तर फ्रेश माइंड होतं आणि बॉडीमध्ये पण जे ताणतणाव आलेला असतो तो पण दूर होतो. तर सर्वात पहिले तर मी माझ्यासाठी चहा बनवला. ओवीला मी चहा आणि दूध मिक्स करून दिलं आणि पाहू शकता चहा कसा उकळत होता. सो मला तर खूप आवडते हे चहा असं उकळायला. चहा उकळायलाच बघितल्यास पोट भरतं माझं तर. तर मग मी नंतर सगळं सगळं काही व्यवस्थित आवरून वगैरे घेतल्याच्या नंतर चहा वगैरे घेतला. कुकर लावलेलंच होतं, कुकरची शिट्टी होईपर्यंत म्हणलं चहा वगैरे पिऊन होईल. आणि मग माझ्यासाठी पण घेतला. आणि बघू शकता हे बघा ओवी, तर ओवी कशी बसलेली आहे. आणि मी माझ्यासाठी कपामध्ये, ओवीसाठी वाटीमध्ये चहा घेतलेला होता, दूध आणि चहा तिला, बघू शकता.
तर बघा हे नंतर मग मी चहा वगैरे पिल्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, ओवीला बसवलं थोडा वेळ बेडवर मोबाईल दाखवत आणि मी आंघोळ वगैरे करून मग नंतर म्हणलं आता वरणाला फोडणी वगैरे मारावी. तर टोमॅटो पण कट करून घेतलं होतं आणि कोथिंबीर ते सगळं साईडला निसून ठेवलेलं होतं. आणि मग वरणाला फोडणी वगैरे व्यवस्थित छान असं तिखट वरण बनवलं होतं मी. दीदीला पण खूप आवडलं काल तिखट वरण. आणि मग नंतर दीदी किती 12:30ला आली होती घरी. तर मी बनवलं फास्ट मग वरणाला फोडणी वगैरे बघू शकता तुम्ही कशी दिली होती. आणि सिम्पलच वरण केलं होतं, एवढं काही हे बनवलं नव्हतं. फक्त अद्रक, लसूण, खोबरं आणि टोमॅटो आणि कोथिंबीर एवढं सगळं घालून बनवलं होतं. थोडासा मसाला पण टाकला होता, जिरे आणि मोहरीची फोडणी मारली आणि मग नंतर वरण बनवलं. वरण खूप छान झालं होतं आणि दीदीला पण आवडलं. तर त्याच्यानंतर मग बघू शकता. आणि कसं ना आता ड्युटी पण सध्याला मी जॉब पण करत नाही ना, मी घरीच आहे सध्याला. नाहीतर मी रोज टाकत होते माझ्या ड्युटीचे पण व्लॉग वगैरे, पण आता मी सध्या तर घरीच आहे, कारण सध्या माझी एक्झाम आहेत आता जूनमध्ये. तर त्यासाठी मी सुट्ट्या घेतलेल्या आहेत. आणि नंतर मग एक्झाम वगैरे झाल्या की मी परत मग ड्युटीची कुठेतरी जॉईन करेल, एकतर कॉलेजवर करेल नर्सिंगच्या किंवा मग हॉस्पिटलला करेल. तर बघू शकता. नंतर मग मी मीठ वगैरे घालून घेतलं आणि छान झालं होतं वरण पण. आणि मग नंतर मग ते एक्झाम वगैरे झाल्याच्यानंतर मी देईल एखाद्या वेळेस कुठंतरी इंटरव्ह्यू कॉलेजवर किंवा मग हॉस्पिटलला. आणि आता कसं माहिती का, एकतर उन्हाळा आहे, घरी पण बसू वाटत नाही आहे, पण काय करावं, एक्झाम पण आहेत, स्टडी पण करावं लागेल ना. तर त्यासाठी मग सुट्ट्या घेतल्यात. मग आता सध्या तर मग मी दीदी म्हटली आता तू सुट्ट्या घेतलेल्या आहेस, थोडी एक्झाम पण लांब आहेत म्हणले, 2 महिने आहेत तुझ्याकडे, तर मग आपण चिप्स वगैरे करून घेऊयात. मग मी त्यांना काल गुरुवारी त्यांनी आले होते ना ड्युटीच्या तिकडून, तर मग मी त्यांच्याकडून त्यांना म्हणलं मला 5 किलो बटाटे आणून द्या. तर 5 किलो बटाटे त्यांनी घेऊन आले होते. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे दिदी आली होती, जेवण वगैरे मस्त केले आम्ही तिघींनी, मी, ओवीनं, दिदीनं. आणि नंतर मग आम्ही चिप्स वगैरे खिसले. तर दुपारी आम्ही 2ला काहीतरी चिप्स खिसायला बसलो आणि 2:30 3:15पर्यंत सगळं झालं होतं. तर चिप्स नंतर लगेच शिजायला टाकले आम्ही, दुपारीच शिजवले चिप्स तेव्हाच. आणि दुपारी शिजवल्याच्या नंतर मग आम्ही दीदी म्हणली दुपारी शिजवूयात म्हणली, कारण ऊन आहे म्हणली, 6-7 वाजेपर्यंत जरी वरती टेरेसवरती ठेवले साडीवर टाकून तरी पण म्हणजे लवकर सुकतील म्हणली. मग त्यामुळे मग नंतर दीदीनंच त्याच्यामध्ये